वणीत पेट्रोल पंपांवर गर्दी तर काही ठिकाणी डिझेल पेट्रोल संपल्यामुळं शुकशुकाट पाहायला मिळाला. सुरू असलेल्या वाहतूकदारांच्या संपात टँकर वाहतूकदार सहभागी झाल्यानं पेट्रोल डिझेल पुरवठा बंद आहे. इंधन तुटवडा होणार हे लक्षात येताच पंपांवर इंधन भरणाऱ्यांची गर्दी वाढली. वणी शहरात पाच पेट्रोल पंप आहे. त्यापैकी काही पंपांवरील पेट्रोल संपलं आहे. उर्वरित पंपांवर पेट्रोल शिल्लक असल्यानं मोठ्या प्रमाणात गर्दी वाढली. तसंच काही पंपांवरील डिझेल संपलं आहे. जो काही डिझेल पेट्रोलचा साठा दुपारपर्यंत चालेल. वणीचा मंगळवार हा आठवडे बाजाराचा दिवस आहे, त्यामुळे मोठी वर्दळ वाढली जाते. त्यात इंधन संपल्याच्या बातम्यांनी अनेक वाहनधारकांची धावपळ झाली. दुचाकी, कार रोजच्या रोज बाहेरगावी ये जा करणाऱ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. वणी येथील लक्ष्मी पेट्रोल पंपाचे संचालक सिद्धार्थ गांगुर्डे यांच्या संपर्क साधला असता डिझेल साठा संपला असून पेट्रोल साठा शिल्लक असून दुपारपर्यंत तो पुरेल असं सांगण्यात आलं. बऱ्याच ठिकाणी डिझेल संपला असल्यानं वाहनधारकांची तारंबळ उडाली. वणी परिसरात शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. काही जण गरजेनुसार वाहन वापरणारे तसंच गरजेनुसार पेट्रोल डिझेल टाकतात. इंधन साठा संपल्यावर शेतीपूरक, दूध व्यावसायिक, भाजीपाला याची अडचण होऊ शकते. ज्या ज्या ठिकाणी पेट्रोल डिझेल शिल्लक आहे त्या ठिकाणी गर्दी वाढत आहे. प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.